नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यांनो, तुमका माहितीच असा, महाविकास आघाडीमध्ये सांगलीवरून आता चांगलीच जुंपलेली आहे. सांगली हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या गले की हड्डी बनलेली आहे आणि त्यावरून सगळ्यात जास्त जर कोणाला सहन करावं लागत असेल तर ते अर्थातच काँग्रेसवाल्यांना. काँग्रेसवाल्यांनी आपल्या पारंपरिक जागा राखल्या नाहीत असं आता खुद्द काँग्रेसचेच नेते खाजगीत बोलतायत. जे कोणी महाविकास आघाडीमध्ये वाटाघाटी करायला गेले त्यांना काँग्रेसच्या पारंपरिक जागा राखता आल्या नाहीत आणि त्यामुळे हा सगळा घोळ झालेला आहे असं आता काँग्रेसवाले म्हणायला लागलेले आहेत. त्यातही महाविकास आघाडीमध्ये उबाठा सेनेला या सगळ्यात जास्त जागा मिळालेल्या आहेत. 22 ते 23 जागांवर उबाठा सेना लढते, तर काँग्रेसच्या वाट्याला 18 जागा वगैरे आलेल्या आहेत आणि बाकीच्या जागा राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचा. शरद पवार गटाला आपल्याला किती जागा मिळाल्या याचं कोणतंही सोयर सूतक नाहीये, किंबहुना ते निदान दाखवून तरी देत नाहीयेत, कारण त्यांचा सगळा जीव हा बारामतीमध्ये अडकलेला आहे. बारामतीच्या पोपटात अर्थातच शरद पवार गटाचा सगळा जीव अडकलेला आहे आणि त्यामुळे इतर कोणत्या जागा कोणी घेतल्या याशी त्यांना फारसं कर्तव्य नाहीये. आणि नेमकं हेच उबाठाने अगदी हेरलं आणि आपल्याला हव्या तितक्या जागा पदरात पाडून घेतलेल्या आहेत. मुंबई उत्तर पश्चिम ही जागा तशी पारंपरिक काँग्रेसची जागा, पण ती जागा अक्षरशः उबाठा सेनेने काँग्रेसकडून हिसकावून घेतली आणि अमोल कीर्तीकर यांना तिथे उमेदवारीही जाहीर करून टाकली. त्यामुळे काँग्रेसचे नेते संजय निरुपम हे कमालीचे नाराज झाले आणि त्यांनी काँग्रेसची नेत्यांना खरी खोटी सुनावून टाकली. शेवटी त्याचं अंतिम लक्ष काय ठरलं तर संजय निरुपम यांनी congress सोडून दिली. तसंच दक्षिण मुंबईची जागा देखील आता उबाठा सेनाच घेते आणि मग तिथे काँग्रेसवाल्यांनी क्लेम केलेला होता, त्या क्लेमचं काय हेही माहित नाही.
या दोन जागा गमावलेल्या असताना सांगलीतील जागा ही देखील काँग्रेसने गमावली. तिथे उबाठा सेनेने आपला उमेदवार जाहीर करून टाकला आणि तो उमेदवार चंद्रहार पाटील आहेत. हे पेलवान आहेत आणि त्यांना तिथे उमेदवारी जाहीर करून टाकली. त्याच्या अगोदरच सांगलीमध्ये काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांनी संपूर्ण निवडणूक लढण्याची तयारी केली होती. त्यांच्या वतीने विशाल पाटील हे तिकडे काँग्रेसचे उमेदवार असणार होते आणि त्यासाठी त्यांनी तो मतदारसंघ बांधणं, तिथे प्रचार सभा घेणं, तिथे गल्ली बोळ्यात प्रचार सभा काढणं असा निवडणूक कार्यक्रम ठरवला होता. पण ऐन वेळेस उबाठा सेनेने तिथून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करून टाकली आणि मग काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थाने जुंपली. सत्यजित कदम यांनी हे सहन केलं नाही, ते दिल्लीला गेले आणि त्यांनी congress अध्यक्ष खरगे यांची भेट घेतली, त्यांना एक पत्र दिलं. इतकंच नाही मित्रांनो, तर सत्यजित कदम यांनी आता काँग्रेसच्या कुठल्याही बैठकींना हजर राहायचं नाही, तिथे फिरकायचंही नाही असा निश्चय करून टाकला. जसं संजय निरुपम काँग्रेसमधून बाहेर पडले तसंच सत्यजित कदम हे देखील काँग्रेसमधून बाहेर पडतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि मग महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या नेत्यांना आपली चूक उमजली की आपण त्या जागेवर का क्लेम केला नाही, का दावा सांगितला नाही, ही त्यांची चूक उमजली. पण त्यावेळेस पाणी पुलाखालून गेलं होतं. उबाठा सेनेने आपला उमेदवार तिथून जाहीर करून टाकलाय. अशा वेळेस ती जागा परत काँग्रेसला मिळेल याची कोणतीही शक्यता नाहीये. आणि मग मित्रांनो, प्रश्न असा निर्माण होतोय की आता काँग्रेसवाले काय करणार? महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते त्या जागेसाठी आता अडवून दाखवत आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडीतलं जागा वाटप अद्याप फायनल झालेलं नाहीये, ते पूर्ण झालेलं नाहीये आणि ते पूर्ण नजीकच्या 1-2 दिवसात होईल अशीही शक्यता नाहीये. या सगळ्यात मोठा डाव जो साधलाय तो अर्थातच udhavthakarey यांनी साधलेला. ज्या वेळेस महाविकास आघाडी स्थापन झाली त्यावेळेस शिवसेना एकसंध होती आणि शिवसेनेकडे सगळ्यात जास्त आमदार होते आणि त्यामुळे मोठ्या भावाची भूमिका तत्कालीन शिवसेनेला मिळाली.
पण शिवसेना फुटली आणि ती उबाठा सेना झाली तरीही congress आणि राष्ट्रवादी congress, विशेषतः शरद पवार यांनी आग्रह करून ती भूमिका उद्धव ठाकरे यांच्याकडेच राहू दिली. मात्र काँग्रेसच्या नेत्यांना ते मान्य नव्हतं. काँग्रेसचे नेते त्याबद्दल आवाज उठवत होते की आता शिवसेना फुटलेली आहे, त्यांचे आमदार आमच्यापेक्षाही कमी आहेत, अशा वेळेस आम्ही मोठे भाऊ आहोत असं काँग्रेसचे नेते सांगत होते. पण त्याचा कोणताही परिणाम झालेला नाही. काँग्रेसचे नेते हे कुठल्या तर्कात मशगूल असतात माहित नाही, पण त्यांनी महाविकास आघाडीमध्ये स्वतःला मोठेपण येऊ दिलं नाही किंवा घेऊ दिलं नाही. आणि हे आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनाही उमजू लागले, तरुण नेत्यांनाही उमजू लागलंय आणि त्याचा मोठा फटका आता लोकसभेच्या निमित्ताने होणाऱ्या महाविकास आघाडीमधल्या जागा वाटपावर बसलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी चालाकी केली आणि सांगली आपल्या पदरात पाडून घेतली. इतकंच नाही तर उत्तर पश्चिम मुंबई देखील आपल्या पदरात पाडून घेतली आणि काँग्रेसच्या गळ्यात मात्र धोंडा टाकला आणि सांगलीत चंद्रहार दिला. आहे की नाही अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की या सगळ्या जागा वाटपाबाबत शरद पवार एक दोन शब्दच बोलतायत, बाकी काही बोलत नाहीयेत. आणि असं म्हटलं जात आहे, काँग्रेसचे नेते खाजगीत असं सांगतायत, सांगलीची जागा ही शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांना घ्यायला लावलेली, कारण सांगलीमध्ये शरद पवारांना काँग्रेसला शह द्यायचा होता, तिकडचं काँग्रेसचं वर्चस्व कमी करायचं होतं आणि त्या अर्थाने शरद पवारांनीच उद्धव ठाकरेंना हाताशी धरून हा गेम केलाय. पण तो गेम यशस्वी झालाय हेही तितकंच खरंय. आणि अर्थातच तो गेम केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे यांनी यशस्वी केलाय हेही मान्य करावं लागेल. आणि अशा वेळेस काँग्रेसचे नेते मात्र चाचपडत बसलेले आहेत की आपण काय गमावलं, आपण काय गमावलं. जागा तर गेली, उद्या विश्वजित कदमासारखा एक नेताही जातो की काय अशी शक्यता आहे. बघूया मित्रांनो काय होतं. पण उद्धवाचं सरकार मात्र अजब आहे, ज्याने काँग्रेसच्या गळ्यात धोंडा बांधला आणि सांगलीत चंद्रहार दिला. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.